Guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. तर आजचा आहे गुरुवार आणि आता वाजते संध्याकाळचे पाच. आत्ता व्लॉग मी सुरू करते. झालं असं होतं की सकाळपासून शूट करण्याचं ठरवलं, पण आमच्याकडे लाईटच नव्हती, कारण आज पूर्ण badlapurमध्ये पाणी भरल्यामुळे लाईट गेलेली होती. तर शूट कसं करणार म्हणून मग आत्ता लाईट आली आमची, तर मी आत्ता स्टार्ट करते. जसं होईल तसं संध्याकाळचं तुमच्यासोबत शेअर करते. तसंच पाणी भरल्याच्या आहेत क्लिप्स माझ्याकडे, तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करते की आमच्याकडे किती पाणी भरलं होतं आणि म्हणूनच आमची सकाळपासून लाईट नव्हती. आता ही गॅरंटी नव्हती की लाईट येईल की नाही येईल, पण पाऊस थांबल्यामुळे लाईट आलेली आहे. तर बघूया, आता पाऊस थांबला आहे तर मला रेसिपीसाठी थोडं सामान लागणार आहे, तर जाऊन पटकन घेऊन येते. आणि त्यानंतर बघा बघते काहीतरी डिनरमध्ये तर कंटोली बनवायची आहे. विचारते तरी पण काय बनवायचं आहे, कंटोलीच सांगतील, पण बघूया. तर असं तसं थोडं छोटे मोठे कामं चाललेले आहेत. सकाळपासून सर्व काम डन झालं आहे, फक्त नवीन प्लांट्स मी लावलेली आहेत तर ते तुम्हाला दाखवते. नवीन म्हणजे जे माझे लिव्हिंग रूममध्ये होते पुढेच्या बाल्कनीमध्ये, तर ते तिकडनं काढून मी फक्त किचनमध्ये शिफ्ट केले. आणि जे मी डेकोरेट केलेलं होतं थोडंसं प्लांटर, तर त्यांच्यामध्ये मी ते प्लांट्स लावलेले आहेत, तुमच्यासोबत मी शेअर करतेच. आणि चला जसं होईल तसं आता संध्याकाळ तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर आज माऊलींचा गुरुवार होता, सकाळी देवपूजा वगैरे सर्व झाली. त्यानंतर माऊलींचा अध्याय वाचून झाला आहे, सर्व काही गुरुवारचं व्यवस्थित डन झालं. फक्त एवढंच आहे की मी शूट करू शकली नाही लाईट नसल्यामुळे. पूर्ण घरात अंधार होतं, बाहेर पाऊस पडतो तर घरात पूर्ण अंधार होतं, हे तुम्हाला माहितीच आहे. तर चला आता संध्याकाळ आपण सोबतच करूया. चला बाय बाय. तर ही आज आमच्या badlapurमधली कंडिशन होती आणि जिकडे तिकडे पाणीच पाणी होतं. जिथून त्या नदीला वाट भेटत होती तिथं ती घुसत होती आणि सगळीकडे पाणीच पाणी करत होती. बऱ्याचशा लोकांचे हाल झाले या पाण्यामुळे आणि खूप लोकं इकडं तिकडं भटकत होते. ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं होतं तुम्ही बघू शकतात खाली ग्राउंड फ्लोअरपर्यंत पाणी आहे. प्लस इथे काय गार्डन पण फुल झालेलं पाण्यामुळे. badlapurमधली ही दृश्य मी पहिल्यांदा बघितली यावर्षी. मला आता पाच वर्ष झाली आहेत. एकदा आलेलं आमच्या घरापर्यंत पाणी, पण तेव्हा आम्ही खाली नाही उतरलेलो, बस खिडकीमधून. पण जिकडे तिकडे एवढं पाणी भरतं हे मी यावर्षीच बघितलं आणि सर्व काही खूप कठीण होतं. चला आता झाली आहे संध्याकाळची वेळ आणि इथे मी सर्व जे ओले कपडे होते त्यांना व्यवस्थित सेट करून ठेवत होती, वाळत घालत होती. त्यानंतर बाकीचे जे सुकलेले होते त्यांना कबर्डमध्ये ठेवत होती. अशा प्रकारची ही कामं माझी चालली होती. आणि हा बेडरूमचा पूर्ण बेड मी क्लीन केला होता. त्यानंतर मी आली होती किचनमध्ये आणि आम्ही बाहेर गेलो होतो, थोडं सामान घेऊन आलो.
कारण भाजीपाला केलेला नाही आहे, पाऊसच एवढा चालू आहे तर भाजी मार्केटमध्ये आम्ही जातच नाही आहे. त्यामुळे मग भाजी राहिलेली तर आम्ही थोडंसं घेऊन आलेलो आणि कंटोली बनवायची होती तर अचानक प्लॅन चेंज झाला. हे बोलतात पाणीपुरी बनव मस्त टेस्टी, तर कंटोली राहिली तशीच. मग पाणीपुरीचं सामान आम्ही घेऊन आलो आणि काही फ्रूट्स वगैरे घेऊन आलो, तर तेच पाणीपुरीचंच मी बनवलं. त्यानंतर ताक आणि दूध दोघं सोबत आणलेले होते, कारण मसाला ताकही यांना प्यायचं होतं आणि दूधही लागणार होतं, कारण मला दुधाची पण रेसिपी शूट करायची होती म्हणून. बघूया आज झाली तर ठीक आहे, नाही झाली तरी ठीक आहे, उद्या करू. तर इथे बघा मी पाणीपुरीसाठी बटाटे बॉईल करण्यासाठी लावलेले आहेत आणि नंतर त्यांच्यामध्ये मी मीठ आणि हळद टाकलेलं आहे आणि इथे पाणीपुरीचं पाणीही डन झालेलं आहे. तर अशा प्रकारची माझी धावपळ चालली होती आणि पटापट आम्ही कामं करत होतो, कारण लाईटचा भरोसा नव्हता, लाईट कधी जाईल नाही सांगता येत होतं. पाणीपुरी आम्हाला खूप आवडते आणि आम्ही बाहेरही खात असतो, पण घरी बनवली तर ती मज्जा वेगळीच असते. म्हणून हे बोलले आज पाऊसही चालू आहे, घरी पाणीपुरी बनव. आणि भजे आम्ही बऱ्याचदा बनवून खाल्ले, त्यामुळे हे बोलतात आज पाणीपुरी बनव म्हणून. मग बघा इथे बटाटे माझे बॉईल झाले होते. त्यानंतर मी इथे कांदा कट करत होती आणि जिकडे तिकडे पसाराच पसारा होता. आज आवरण्याचीच इच्छा नव्हती, कारण पूर्ण दिवस असा मूड खराब झालेला आज पूर्ण दिवसभर. कांदे कट करून झाले, त्यांना मी मस्त पाण्यामध्ये टाकले आणि त्यानंतर इथे बॉईल झालेले बटाटे मी मस्त त्यांना थंड पाण्याने धुवून घेतले आणि मनीषकडे ते दिलेले आहेत मी क्लीन करण्यासाठी. तोपर्यंत मी इथे दूध गरम करून घेते आणि ताकही थंड व्हायला ठेवते फ्रीजमध्ये, रात्री मसाला ताक प्यायचं आहे म्हणून. बाजारातून बघा एवढी छान हिरवीगार मला कोथिंबीर भेटली होती आणि गवती चहा, बापरे त्याचा चहा मला एवढा आवडतो ना, खूप टेस्टी लागतो. त्यानंतर पाणीपुरीसाठी मी हे सामान आणलं होतं सर्व. इकडे दूध गरम होत होतं आणि इकडे बघा अशा प्रकारे कांदा मी पाण्यामध्ये घातलेला होता आणि नंतर इथे पाणीपुरीचं पाणीही डन झालं होतं. जी बुंदी आणलेली होती मी ती तिला बघा अशी पाणीपुरीच्या पाणीमध्ये मी ॲड केली. खूप टेस्टी लागतं हे पाणी आणि खूप मस्त लागतं, तुम्ही नक्की ट्राय करा. मी रेसिपी बऱ्याचदा चॅनलवर अपलोड केलेली आहे पाणीपुरीची, तुम्ही तिथून ती रेसिपी घेऊ शकता. तर मला भेटलीच ती रेसिपी तर मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेल. इथे आमची पाणीपुरी बिलकुल डन झाली आहे आणि आम्ही मस्त पाणीपुरी एन्जॉय करत होतो. खूप टेस्टी बनली होती. बाहेर भेटणारी पाणीपुरी आणि घरी बनवलेली या दोघांमधलं सुख जे असतं ना ते खूप वेगवेगळं असतं. चला मग नेहमीसारखंच आता आपले सर्व जेवण वगैरे झालं आणि मग किचन आवरायची वेळ असते. भांडी तर सिंक भरतच असतं, ते कधी खालीच नसतं. आणि सर्वात जास्त मला रात्रीचा असा किचन क्लीन करून ठेवायला खूप आवडतं. रात्री पूर्ण भांडी घासून किचन पूर्ण टापटीप झालेला मला एवढा आवडतो ना, खूप मस्त वाटतं. तर चला इथे पटापट मी माझी भांडी आवरते आता.
आणि जेव्हा मी ही कामं करत असते ना रात्रीची, तेव्हा माझ्या डोक्यात एकच विचार असतो की आता मस्त जाऊन लोळावं बेडवर. पण तसं होत नसतं, कारण मला पुन्हा माझी कामं असतात, एडिटिंग करायचं असतं, त्यानंतर रेकॉर्डिंग करायचं असतं आणि प्लस उद्याची सर्व मला प्रिपरेशन करून ठेवायची असते.
तर ह्या सर्व गोष्टी कधी झोप लागू देत नाहीत. आराम करावासा वाटतो पण आराम कधी होत नाही. तर चला, अशा प्रकारे किचन बघा पूर्णपणे माझा स्वच्छ झालेला आहे आणि खूप मस्त वाटतं जेव्हा अशा प्रकारे किचन क्लीन होतो, सिंक क्लीन होतं आणि रात्री आपल्यालाच फ्रेश वाटतं. तर चला, अशा प्रकारची कामं माझी डन झालेली आहेत आणि तुमच्यासाठी हा छोटासा व्लॉगही रेडी झालेला आहे. तर गाईज, आत्ता वाजलेत रात्रीचे अकरा आणि सर्व कामं माझी डन झालेली आहेत. आज डिनर न होता सिम्पल पाणीपुरी वगैरे खाल्लं, बाहेरूनही थोडंसं खाऊन आलेलो होतो, त्यामुळे बस पाणीपुरीवर आज भागवलं आहे. तर आता बसली आहे रिलॅक्स, आता एडिटिंगही करते. आजचा पूर्ण दिवस म्हणजे खाली खाली गेला, आज काहीच शूट नाही झालं. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललेली की रेसिपी शूट करायची आहेत आखाड स्पेशल, पण दिवसभर लाईटच नाही तर कसं शूट करणार, म्हणून मग ते शूट माझं राहिलं. प्लस कामं पण राहिली, शूटिंगच होत नव्हती, कुठल्याच गोष्टीचं होत नव्हतं. माझी जेवढी करायची होती तेवढी कामं मी डन केली, पण बाकीचं काहीच होत नव्हतं कारण लाईटच नव्हती. नंतर आमची लाईट आली संध्याकाळी पाच वाजता आणि पुन्हा गेली, पुन्हा येत होती जात होती, असंच करत होती. आताही अर्ध्या तासाआधी लाईट नव्हती, जेव्हा लाईट येत होती तेव्हा मी जसे तसे शूट घेतलेले आहेत आजचे आणि हा व्हिडिओ आज तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. सांगायचं असं की आज badlapurमध्ये सर्वीकडे पाणीच पाणी होतं, badlapur पूर्ण पाण्याखाली होतं. उल्हास नदी ओव्हरफ्लो झाल्यामुळे हे सर्व घडलेलं होतं. देवाची कृपा एवढी चांगली आहे की काहीच नुकसान नाही झालं आहे, पण ज्या लोकांच्या घरात पाणी जातं त्यांना माहिती असतं की त्यांच्यावर काय बीतत असते. आणि जो तो आपल्या गरजेच्या वस्तू घेऊन त्या पाण्यामधून वाट काढत होतं आणि निघत होतं. ज्या घरापासून ते स्वप्न बघतात, ह्या ज्या घरात राहून ते एवढी स्वप्न बघतात, ते घर ते पाण्यामध्ये तसंच सोडून ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या घेऊन निघतात. त्या लोकांनाच माहिती की त्यांचे हाल काय असतात. ही अशी परिस्थिती नको कुणावर, पण काय करणार, निसर्गाच्या पुढे कुणाचं चालत नसतं. निसर्ग त्याच्या मर्जीनुसार तो त्याची वाट बनवतो आणि त्या दिशेने तो चालत असतो. सांगायचं एवढंच आहे की आपण त्याच्यापासून दूर राहायचं. पण कसं असतं माहिती आहे, जी परिस्थिती येते ती पण सांगून येत नाही. कोण कुठलीही घटना घडू द्या, ती सांगून येतच नाही. आणि तसंच हे उल्हास नदीचं आहे, ती सांगून भरतच नाही. अचानक ती ओव्हरफ्लो होते. जेव्हा पाण्याचा फ्लो वाढतो तेव्हा ती अचानक ओव्हरफ्लो होते. तर त्या लोकांकडे बघून आज खूप वाईट वाटत होतं. नेहमीच ही परिस्थिती असते badlapurमध्ये की पाणी भरलं की ती लोकं गरजेच्या वस्तू उचलतात आणि निघतात, नेहमीचंच आहे. आणि आज तर मी गोठ्यांवाले पण असे जवळून बघितले, तिथं गाईचा गोठा आहे, तर त्यांची तर एवढी हालत होती आज. त्यांनी गाडी मागवलेली, त्याच्यामध्ये त्यांना स्वतः ते गुरं ढोरं सर्व चढवायची होती. एवढी मेहनत ती लोकं करत होते आणि साईडहून पाणीही वाढत होतं. म्हणजे त्यांचा जीव एवढा चिंतेत होता की त्या मुक्या जनावरांनाही त्यांना सांभाळायचं होतं, प्लस स्वतःचा जीवही, आणि दुसरं म्हणजे त्यांचं घर ऑलरेडी एवढं पाण्यामध्ये होतं. ते लोकं जास्त टेन्शनमध्ये होती. मी त्यांना आज एवढ्या जवळून बघितलं, मी कधीच नाही बघितला होता हा एवढा सीन, पण मी आज बघितलं सर्व, तर मला खूप वाईट वाटत होतं. पण काय करणार आहे आता, जे व्हायचं आहे ते होतंच दरवर्षी. तर चला या गोष्टींमधून बाहेर येऊया आणि
आजचा दिवस सुखरूप पार पडला, पण ठीक आहे, एनिवेज. तर चला आत्ता बघा मी एडिटिंग करायला बसलेली आहे. उद्याचं माहीत नाही मला उद्याचा दिवस कसा राहील काय राहील. जर उद्या व्यवस्थित राहिलं सर्व, शाळेला तर सुट्टी जाहीर केलेलीच आहे, पण जर पाणी नसलं आणि लाईट ओके असली तर मी उद्या नक्कीच रेसिपी शूट करेल आणि तुमच्यासाठी घेऊन येईल. मला पण लवकरात लवकर रेसिपी शूट करायची आहे. बरीचशी कामं बाकी आहेत, पण हेच आहे की वेळ नाही पुरत आहे आणि डिस्टर्ब काही ना काही येतो आहे. तर आता बघते मी उद्या जर सगळं ओके असलं तर उद्याचा व्लॉग रेसिपीचाच राहील. आखाड स्पेशल रेसिपी मी घेऊन येणार आहे. आणि हो, आखाड स्पेशल जेवणाला तुम्ही खूप छान छान रिस्पॉन्स दिलेला आहे, त्यामुळे तुमचं सर्वांचं खूप खूप thank you. आणि आत्ता हा जो व्हिडिओ आहे, छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. I hope तुम्हाला खूप आवडला असेल. ह्या व्हिडिओला मी आता इथंच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी भेटते तुम्हाला लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, जाता जाता एकच, पाऊस जास्त असला तर घराच्या बाहेर प्लीज पडू नका, स्वतःची काळजी घ्या.